Pooja रेसिपीमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. चला मग मी आज तुम्हाला साधी सोपी मस्तपैकी कलिंगडची एक रेसिपी दाखवणार आहे ज्यूसची. त्याच्यात न काही टाकता न काही वापरता दूध. चला मग मस्तपैकी आपण रेसिपीला सुरुवात करूया. खूप छान मस्तपैकी बबल्स आलेले आहेत मस्तपैकी ज्यूसला. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करू. नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज तुम्हाला मस्तपैकी मी कलिंगडचा एक ज्यूसची एक रेसिपी दाखवणार आहे. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. असे काप करून घेतले छान कलिंगडचे मस्तपैकी. आता आपल्याला साधी सोपी आपल्याला मस्तपैकी ज्यूस करून घ्यायचा आहे. आता सर्वात पहिले आपल्याला मिक्सरला टाकून घ्यायचे काप आणि मस्त बारीक करून घ्यायचे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टाकून घेते. आता हे आपल्याला मिक्सर करून घ्यायचं आहे. टोप घेतलेला आहे, टोपामध्ये मस्त चाळणी ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला मिक्सरचा ज्यूस करून त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला म्हणजे काही न टाकता मस्त फक्त कलिंगडचा ज्यूस करायचा. बारीक झालेलं आहे. आता आपण चाळणीमध्ये टाकून घेऊया. आता आपला परत थोडेसे आपले मस्त कलिंगडचे काप उरलेले ते आपण परत टाकून घेऊया. आपल्याला पाणी न टाकता टाकून घ्यायचं मस्तपैकी. आपल्या याच्यामध्ये काहीच वापरायचं नाही, फक्त कलिंगड, फक्त कलिंगड, कलिंगडशिवाय दुसरं काही नाही आपण घेतलेलं. ना दूध टाकलं, ना क्रीम टाकली, ना गूळ टाकला, ना साखर टाकली, फक्त कलिंगडचा ज्यूस खूप छान लागतो ह्याच्यामध्ये. हे बघा, हे सगळं मी पूर्ण एक जीव करून त्याचा पूर्ण ज्यूस काढून घेतलेला आहे चाळणीमध्ये काढून. हे चाळणीमध्ये जोरजोरामध्ये असं करून त्याचा पुरा गहर काढून घ्यायचा असा. हे बघा, आता मी सगळं काढून घेतलेलं आहे. सगळं कलिंगड मस्तपैकी मिक्सरला बारीक करून सगळं त्याचं पूर्ण बिया सगळ्या ह्या बिया सगळ्या काढून घेतलेल्या आहेत. आता हे आपल्याला फेकून द्यायचं आहे, जेणेकरून मस्तपैकी आता आपला हा ज्यूस खूप छान झालेला आहे. इथे मी 2 ग्लास घेतलेले, त्या ग्लासामध्ये आपण बघा ह्या 2 ग्लासमध्ये छान न पाणी घालता न दूध घालता अर्धा कलिंगडचा मस्तपैकी 2 ग्लास ज्यूस झालेला आहे. खूप छान मस्तपैकी छान 2 ग्लास हे मस्तपैकी आपली छान कलिंगडचं न पाणी घालता न आपल्याला क्रीम न दूध घालता मस्तपैकी कलिंगडचा ज्यूस खूप छान झालेला आहे. सोपी पद्धत आहे, याच्यामध्ये तुम्हाला काहीच करायची मेहनतची गरज नाही आहे. आणि हा मी ज्यूस कसा बनवला, तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही बघितला म्हणून तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you.